नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News आपलं स्वागत. शिरूर तालुक्यातील पारोडी सातकरवाडी नदीकिनारी असलेला शंभर केव्ही ट्रान्सफॉर्मर ऐन उन्हाळ्यात रात्रीच्या वेळेस अज्ञात चोरट्यांकडून फोडण्यात आला होता. ट्रान्सफॉर्मर दुरुस्त करून आणल्यानंतर हाच ट्रान्सफॉर्मर त्यानंतर महिन्यात दोन वेळा जळाला. मात्र आमदार अशोकबाप्पू पवार यांनी महावितरणाशी संपर्क साधून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला. उन्हाळ्यात शेतातील पिकाचे नुकसान होण्याआधी आणि जनावरांसाठी पाण्याची समस्या उद्भवण्याआधी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सातकरवाडी गावचे ग्रामस्थ युवा उद्योजक गणेश सातकर यांनी शिरूर हवेलीचे आमदार अशोकबाप्पू पवार यांच्याशी वेळोवेळी संपर्क साधत तातडीने ट्रान्सफॉर्मर उपलब्ध करून देण्याची विनंती केली. यावेळी पवार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच पहिल्या ट्रान्सफॉर्मरला लोड जास्त होत आहे, त्याऐवजी दोनशे केव्हीचा ट्रान्सफॉर्मर बसवून देण्यात यावा अशा सूचना महावितरण अधिकाऱ्यांना दिल्या. सतरा मेला ट्रान्सफॉर्मर दोनशे केव्हीचा बसवण्यात आला. त्यावेळी शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त करत आमदार अशोक पवार आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांचे आभार मानले. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.